नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपण परत आलेलो आहोत त्याच योजनेवरती तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती तुमचे बरेचसे प्रश्न मला आलेले आहेत. आपण आपल्या चॅनलवरती या योजनेचे पहिल्या दिवसापासूनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्कीच तुम्ही सर्व तुमच्या कामाचे व्हिडिओ पाहून घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा, कुठेही व्हिडिओला स्किप नका करू. हे व्हिडिओ तुमच्यासाठी असतात आणि तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवरती असतात, बरोबर ना? तुम्ही दहा मिनिटं फक्त काढायचे आहेत आणि व्हिडिओ पाहायचा आहे. जे काही माहिती सांगितली ती व्यवस्थित ऐकायची आहे आणि त्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे, बरोबर ना? तर मला बरेच प्रश्न आलेले आहेत आजही आपल्या कालच्या व्हिडिओवरती आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म हे कायमस्वरूपी रिजेक्ट झाले, बऱ्याच महिलांचे फॉर्म हे तात्पुरते रिजेक्ट झाले, बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून सुद्धा पेंडिंग आहेत आणि बऱ्याच महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले पण अकाउंटला पैसे नाही आले, त्यांचं आधार सीडिंग आहे, KYC आहे तरी पैसे आलेले नाहीत. त्याचबरोबर KYC म्हणजे काय असं प्रश्न मला एका ताईंनी विचारला, तर त्याचंही आपण आज उत्तर देणार आहोत. त्याचबरोबर या योजनेची सर्वात महत्त्वाची जी अपडेट आहे ती मी आता सांगणार आहे, ती म्हणजे या योजनेची जे काही रक्कम तुम्हाला मिळणार आहे, जे काही पैसे तुम्हाला मिळणार आहे, जो काही निधी तुम्हाला मिळणार आहे ते या महिन्यात म्हणजे सप्टेंबरच्या चौदा तारखेपर्यंत मिळणार आहे, ते पण आपण सांगणार आहोत पुढे आपण. तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. आपण तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती लगेच आता सुरुवात करूया. तर पहिला जो प्रश्न आलाय, ताई आम्हाला एडिटचा ऑप्शन नाही, तर ह्याच्यावर आपण ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. जोपर्यंत तुम्हाला एडिटचा ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याचबरोबर दुसरा फॉर्म भरू शकता का? तर नाही, अजिबात नाही. जोपर्यंत तुमचा जे काही एडिटला प्रॉब्लेम आहे, म्हणजे समजा कोणाचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल कोणाचा फॉर्म, तर तुम्हाला जोपर्यंत फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन येत नाही, रिसबमिट, तोपर्यंत तुम्ही अजिबात फॉर्म भरू शकत नाही. जेव्हा तुम्ही लॉग इन करता आणि फॉर्म भरायला जाता तेव्हा तिथे तुम्हाला असं दाखवेल की तुमचा फॉर्म ऑलरेडी सबमिट आहे त्या ठिकाणी, म्हणून तुम्ही दुसरा फॉर्म भरू शकत नाही. तर मग ह्याचं उत्तर काय आहे, तर तुम्हाला जोपर्यंत फॉर्म रिसबमिटचं म्हणजे तुम्ही फॉर्म परत भरा असं ऑप्शन येत नाही तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला, तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरायचा नाही, तोपर्यंत तुम्हाला शांत बसावं लागेल. आणि ज्यांना एडिटचं ऑप्शन पाहिजे, म्हणजेच की तुमच्या फॉर्ममध्ये बऱ्याच महिलांच्या चुका अशा झाल्या की त्यांनी हमीपत्राच्या ऐवजी दुसऱ्या शाळेचा दाखला दिलेला आहे किंवा अजून कुठलं डॉक्युमेंट द्यायचं होतं दुसऱ्याच डॉक्युमेंट दिलेलं आहे, म्हणजे चुकीचे डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केल्यामुळे सुद्धा तुमचे फॉर्म जे आहे ते रिजेक्ट झालेत. पण तिथं सुद्धा जोपर्यंत तुम्हाला एडिटचं ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये काहीही एडिट करू शकत नाही. म्हणजे जसं की आता दाखला दिलाय शाळेचा, ते तुम्हाला काढून तिथं तुमचं हमीपत्र द्यायचं आहे. मी इथं एक मुद्दा नमूद करणार आहे, ज्यावेळेस तुम्ही तुमचं हमीपत्र द्याल त्यावेळेस तुम्ही काय कराल, अगोदर हमीपत्राची प्रिंट काढाल. प्रिंट काढल्यानंतर त्या ठिकाणी हमीपत्रावर तुम्हाला सिग्नेचर करायचे आहेत, तुमचे साईन करायचे आहेत.
जोपर्यंत तुम्ही हमीपत्रावर साईन करणार नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होणार नाही, तो रिजेक्ट होणार आहे. कारण बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम झालाय, हमीपत्रावर साईन नसल्यामुळं, सिग्नेचर नसल्यामुळं त्यांचे जे फॉर्म आहेत ते रिजेक्ट झालेले आहेत आणि त्यांना आता एडिटचा ऑप्शन पण येत नाही. त्यामुळे ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांनी अजिबात ही चूक करू नका. सर्व डॉक्युमेंट एकदा नाही दहा वेळा चेक करा आणि त्यानंतर सबमिट करा, नाही तर तुम्हाला जर प्रॉब्लेम आला तर एडिटचा ऑप्शन तुम्हाला लवकर मिळणार नाही. तर हे तुम्ही बघायचं आहे जसं मी सांगितलंय. आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत त्यांना सुद्धा पैसे मिळणार आहेत, काही काळजी करू नका. पण इथं एक मुद्दा अजून नमूद करणार आहे, तुमच्या बँकेचा काही प्रॉब्लेम आहे का एकदा चेक करून घ्या, आधार सीडिंग आहे का ते चेक करून घ्या आणि सर्व काही प्रोसेस व्यवस्थित करा. जर तुम्ही या योजनेचे पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला या सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील, काही काळजी करू नका. दुसरा मुद्दा असा आला, दुसरा प्रश्न आपल्याला असा आला होता की ताई मी वेगळ्याच बँकेचा अकाउंट दिले पण माझा आता वेगळ्याच बँक दाखवतोय. तर इथं प्रॉब्लेम काय झालाय माहितीये का? इथं प्रॉब्लेम असा आहे की तुमचे दोन अकाउंट जर समजा असतील तर तुमचं ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे ना तिकडंच तुमच्या आधारचं स्टेटस दाखवतंय, हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी पहिल्यापासून सांगते की आधार सीडिंग ज्या आता आता तर तुम्हाला समजले ना हा विषय की तुमचं ज्या बँकेत आधार दाखवतंय तुम्हाला त्या बँकेचं सर्व प्रोसेस करून घ्या, जे काही तिथं प्रॉब्लेम असतील ना तो विषय क्लिअर करा. कारण तुम्ही जर या योजनेच्या पात्र झालात आणि तुमच्या अकाउंटला पैसे आले तर कायमस्वरूपी तुमच्या त्याच अकाउंटला पैसे येणार आहेत, तुम्ही नंतर अकाउंट चेंज करू शकत नाही. म्हणून सांगते तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला जी बँक तुम्हाला दाखवत असेल त्या बँकेचं जे काही प्रॉब्लेम असतील, तुमचं मायनसमध्ये असो, बंद असो, काहीही असो, ते अकाउंट तुम्ही व्यवस्थित क्लिअर करून घ्या. बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की ताई आम्हाला पैसे तर आले पण आम्हाला बँकेने ते डेबिट करून घेतले, आम्हाला दिले नाही. तर बघा सरकारने ऑलरेडी आदेश दिलेला आहे की असा अधिकार अजिबात नाही कुठल्याही बँकेला की ते तुमचे पैसे मायनस करू शकतात. तर याच्यामध्ये मी सरकारलाही सांगणार आहे, तर राज्य सरकारने या गोष्टीची नक्कीच दखल घ्यावी आणि महिलां ज्या ज्या महिलांचे पैसे हे बंद अकाउंटला आले, मायनस अकाउंटला आले आणि काही कारणास्तव ते बँकेने डेबिट करून घेतले तर त्या महिलांना ती जी रक्कम आहे ते बँकेंना देण्याचे, परत देण्याचे आदेश द्यावे. बँकेला त्या महिलांना ते अमाऊंट जी काही असेल त्यांची तीन हजार रुपये ती परत त्यांना देण्यात यावी, असं मी मुख्यमंत्री राज्य सरकारने मुख्यमंत्री साहेबांनी तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीमध्ये थोडंसं त्यांचा हस्तक्षेप करावा आणि बँकांना आदेश द्यावा की ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत आणि काही कारणास्तव बँकेने ते डेबिट केलेले आहेत तर ते पैसे सर्व महिलांना परत देण्यात यावे. थोडं राज्य सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. महिला खूप प्रॉब्लेम मध्ये आहेत आणि खूपच अडचणीमध्ये आहेत, त्याच्यामुळं तर ही एक विनंती आपली होती राज्य सरकारला. त्याचबरोबर असं आहे की मला एका ताईने प्रश्न विचारला की KYC म्हणजे काय, तर KYC म्हणजे जे असतं ना तुमचं आधार लिंक करायचं असतं KYC ला बँकेमध्ये.
बँकेत जायचं, केवायसीचा फॉर्म घ्यायचा. आता माझ्याकडे फॉर्म नाही ना, तर तुम्हाला फॉर्म पण मी दाखवला असता तो. तर केवायसीचा फॉर्म भरायचा, तिथं आधार कार्डचं झेरॉक्स लावायचा आणि तो फॉर्म द्यायचा. तर KYC आणि डीबीटी हे दोन फॉर्म वेगळे आहेत, हे लक्षात घ्या. डीबीटी वेगळा आहे फॉर्म आणि KYC फॉर्म वेगळा आहे. केवायसी ला आधार द्यायचा आहे आणि लिंक करायचा आहे, आणि डीबीटी म्हणजे काय आहे तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच तुम्हाला जे काही सरकारकडनं पैसे येणार आहे, तुम्ही कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या डायरेक्ट अकाउंटला ते पैसे येतात. त्याचा फॉर्म वेगळा आहे, म्हणजे KYC फॉर्म वेगळा आणि डीबीटी फॉर्म वेगळा आहे. दोन फॉर्म तुम्हाला भरून द्यायचे आहेत. फक्त तुम्हाला KYC करून चालणार नाही. डीबीटी फॉर्म, तुमचं अकाउंट डीबीटी करणं हे खूप गरजेचं आहे. काल पण सांगितले, आज परत सांगते की डीबीटीचा फॉर्म पण भरा आणि केवायसीचा फॉर्म पण भरा. हे दोन्ही फॉर्म वेगळे वेगळे येतात आणि ही प्रोसेस करणं खूप महत्वाची आहे. तर ज्या महिलांनी फक्त KYC केले त्यांनी डीबीटी करून घ्यायचं आहे तुमचं अकाउंट. जोपर्यंत तुम्ही डीबीटी करणार नाही पैसे तुमच्या अकाउंटला येणार नाहीत. हा सर्वात महत्वाचा मुद्दा होता. आणि आता राहिला पैसे तुम्हाला कधी, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत किंवा ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना आता पैसे कधी येणार आहेत, तर बघा या महिन्याच्या म्हणजे सप्टेंबर महिन्याची चौदा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येणार आहेत. म्हणजेच चौदा तारखेला या सप्टेंबरमध्ये चौदा तारखेला सोलापूरला एक कार्यक्रम होणार आहे याच योजनेअंतर्गत, तर त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. होऊ शकतं की त्याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला पैसे येतील, पण जी तारीख ठरली त्या तारखेला सुद्धा बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. ज्यांना पैसे आले नाहीत योजनेच्या पात्र असून सुद्धा, तर त्या महिलांना नक्कीच या महिन्यात पैसे मिळतील आणि मिळतील म्हणजे मिळतील. कारण का माहिती आहे का बघा, जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात, तुमचे डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहेत, तुमचं अकाउंट डीबीटीशी लिंक आहे, KYC आहे, तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका, तुम्हाला नक्की पैसे मिळतील. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला दिलेली आहेत. कुणाचा फॉर्म पेंडिंग असेल तरी काही काळजी करू नका, स्टेटस पहा फॉर्मचा. तुमचं जे फॉर्म तुम्ही ज्या ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय ना ऑनलाईन त्या ठिकाणी जायचं आहे, बरोबर, त्या ऑनलाईन लिंकवर, आणि तिथं व्ह्यू रिझन आहे, तर व्ह्यू रिझनला तुमचं फॉर्म पेंडिंग का आहे ते दाखवतंय. तर बऱ्याच महिलांचं असं झालेलं आहे की एखादं डॉक्युमेंट दिलं नाही म्हणून पेंडिंग आहे, कुठल्या डॉक्युमेंट्सवर सिग्नेचर नाही म्हणून पेंडिंग आहे. तर कशामुळे तुमचा फॉर्म पेंडिंग आहे ते चेक करा. आणि आता सध्या तर एडिटचा ऑप्शन नसल्यामुळे आपण काही करू शकत नाही, बरोबर ना. तर जसं तुम्हाला एडिटचा ऑप्शन येईल तसं तुम्ही तुमचा फॉर्म पुढे एडिट करून परत सबमिट करू शकता. ही सर्वात जास्त आणि महत्वाची माहिती होती. तर नक्कीच तुम्हाला या सप्टेंबरमध्ये पैसे मिळतील, काही काळजी करू नका. अजून या व्हिडिओवर किंवा या योजनेवर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच आपल्याला प्रश्न विचारा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण देत आहोत आणि इथून पुढे सुद्धा देऊ. परत भेटूया याच योजनेवर तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.